राज्य सरकारनं मुख्यमंत्री Majhi Ladaki Bahin Yojana सुरू केली. या योजनेला आता 31 ऑगस्टपर्यंत मुदतवाढ मिळाली आहे. त्यामुळं आता महिलांना आणखी वेळ मिळणार आहे. सोबतच ज्या काही अटी शर्ती होत्या त्यासुद्धा आता शिथिल करण्यात आल्या आहेत. अगोदर जो GR निघाला होता त्यामध्ये बऱ्याच अटी आणि शर्ती होत्या, आता त्या नवीन GRमध्ये गाळण्यात आल्या आणि ही योजना अतिशय सुलभ आणि शिस्तबद्ध योजना झालेली आहे. याचा फायदा आता सर्वच महिलांना होऊ शकतो. त्यामुळं आता ही योजना आपल्याला जर घ्यायची आहे तर महिलांनी काय काळजी घ्यायला पाहिजे, कशा पद्धतीचा अर्ज करायला पाहिजे, ऑनलाईन ऑफलाईन ही जी माहिती उपलब्ध आहे आणि ऑनलाईन आणि ऑफलाईन अर्ज याचा करता येणार आहेत. हा अर्ज आपण नेमका कसा भरायचा, ऑफलाईन अर्ज कुठं न्यायचा, ऑनलाईन अर्ज कुठं भरायचा आणि भरत असताना काय काळजी घ्यायची याविषयीची माहिती आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. चला तर बघा हा संपूर्ण व्हिडिओ.
यासाठी महिलेला सर्वात अगोदर आपले संपूर्ण नाव लिहावे लागेल. जर लग्न झाले असेल तर लग्नाच्या अगोदरचे आणि लग्नानंतरचे संपूर्ण नाव लिहावे लागेल. पुढे जन्मतारीख आणि संपूर्ण पत्ता लिहिणे देखील आवश्यक आहे. जन्माचे ठिकाण आणि पिनकोड लिहिणे देखील आवश्यक आहे. मोबाईल नंबर आणि आधार नंबर देखील आवश्यक आहे. या अर्जामध्ये सर्वात महत्त्वाचा प्रश्न विचारण्यात आला आहे की इतरही कोणत्या शासकीय योजनेचा संबंधित महिला लाभ घेत आहे का, असेल तर हो तिथे लिहावे लागेल. अर्जामध्ये वैवाहिक स्थितीबद्दलही माहिती द्यावी लागेल. यासोबतच बँकेची संपूर्ण माहिती आणि बँकेचा क्रमांक अर्जामध्ये विचारण्यात आला आहे, ते व्यवस्थितपणे द्यावे लागेल. बँक क्रमांक आधार कार्डला जोडला आहे का हे देखील अर्जात विचारण्यात आले आहे. यासोबतच भरलेला अर्ज आपल्याला अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस, पर्यवेक्षिका, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी, सेतू सुविधा केंद्र यांच्याकडून तपासून घेऊ शकता. आधार कार्ड, अधिवास जन्म प्रमाणपत्र, उत्पन्नाचे प्रमाणपत्र, अर्जदाराचे हमीपत्र, बँक पासबुक आणि यासोबतच अर्जदाराचे फोटोही आवश्यक आहे. भरलेला अर्ज कुठे जमा करायचा जाणून घ्या. अर्जदाराने संपूर्ण भरलेला अर्ज संबंधित अंगणवाडी केंद्रावर जमा करायचा आहे. सेतू सुविधा केंद्रावरही आपण अर्ज जमा करू शकता.